नमस्कार, Durga Astrology तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकूया जन्मकुंडलीतील लग्न चार्ट कसा असतो. राशी तर तुम्हाला माहीतच आहेत, बारा राशी आहेत. तुम्हाला क्लॉकवाईज पाठ कराव्या लागतील, म्हणून मी राशींचे क्रमांसहित त्या राशीचे स्वभाव तत्व सांगणार आहे. हा आहे लग्न चार्ट, लग्नकुंडली. हा वरचा चतुर्भुज, नेहमीच याला आपण पहिलं घर किंवा लग्न असे म्हणतो. तर आधी राशी पाहूया. नंबर वाईज पहिली राशी मेष, दुसरी वृषभ, तिसरी मिथुन, चौथी कर्क, पाचवी सिंह, सहावी कन्या, सातवी तुला, आठवी वृश्चिक, नववी धनु, दहावी मकर, अकरावी कुंभ, बारावी मीन. हे आहेत बारा राशीचे नंबर. ही लग्नकुंडली. या लग्नकुंडलीच्या चारी बाजूला आपण चारी दिशा लिहून घेऊया. चार्टच्या वर पूर्व दिशा, मग क्लॉकवाईज दुसरी दक्षिण दिशा, तिसरी पश्चिम, चौथी उत्तर आणि त्या त्या दिशेचे तत्व लिहिले आहेत. ही पूर्व अग्नितत्व आहे, दक्षिण पृथ्वीतत्व, पश्चिम वायुतत्व, उत्तर जलतत्व. दिशांचे जसे तत्व आहेत तसे राशींचे सुद्धा आहेत. पहिली पूर्व दिशेला मेष राशी, दक्षिण दिशेला वृषभ राशी, तिसरी पश्चिमेला मिथुन, उत्तरेला कर्क. दिशा आहेत चार आणि राशी आहेत बारा. तर जोपर्यंत राशी संपत नाही तोपर्यंत क्लॉकवाईज आपण राशी लिहून घेऊया. पुन्हा पूर्व दिशेला सिंह राशी, दक्षिणेला कन्या, पश्चिमेला तुला, उत्तरेला वृश्चिक, पुन्हा पूर्व दिशेला धनु, दक्षिणेला मकर, पश्चिमेला कुंभ आणि उत्तरेला ही शेवटची राशी मीन. राशी आहेत बारा आणि दिशा आहेत चार. तर प्रत्येक दिशेला तीन तीन राशी आल्या. तर अग्नितत्वाच्या राशी मेष, सिंह, धनु, पृथ्वीतत्वाच्या राशी वृषभ, कन्या, मकर, वायुतत्वाच्या राशी मिथुन, तुला, कुंभ, जलतत्वाच्या राशी कर्क, वृश्चिक, मीन. तर हे आहेत राशींचे तत्व. तर हा वरचा चतुर्भुज, पहिलं घर लग्न. इथे जो नंबर आपल्याला दिसतो तो त्या घराचा नंबर नसून तिथे जी राशी पडते त्या राशीचा असतो. म्हणजे पूर्व दिशेला जी राशी उदित होत असते त्या राशीचा नंबर आपण इथे लिहितो. समजा पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या एका महिन्यात सूर्य मकर राशीत असतो आणि तुमचा जन्म सकाळी सूर्य उदयाच्या वेळेला झाला साडेसहा ते आठपर्यंत, तर तुमच्या लग्नी म्हणजे पहिल्या घरात मकर राशी असेल आणि मकर राशीत सूर्य असल्यामुळे आपण लग्नी पहिल्या घरात दहा असा नंबर लिहूया आणि सूर्य लिहूया. मग घड्याळाच्या उलट्या दिशेने जसे कुंडलीत घर भाव आहेत तसे एक दोन तीन चार तशी तशी राशींचे नंबर लिहून घेऊया. दुसऱ्या घरात कुंभ राशी, तिसऱ्या घरात मीन राशी. मीन राशी ही बारावी राशी आहे, शेवटची राशी आहे. तर पुन्हा मेष राशी, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तुला, वृश्चिक, धनु असे ही बा बारा राशी आपण बारा घरात लिहून घेतल्या. समजा सकाळी आठच्या नंतर तुमचा जन्म झाला असेल तर सूर्य बाराव्या घरात जाईल.
मकर राशीसुद्धा बाराव्या घरात जाईल. राशी आणि ग्रह हे क्लॉकवाईज फिरत असतात, म्हणून सूर्य क्लॉकवाईज पहिल्या घरातून तो बाराव्या घरात जाईल, बाराव्या घरातून अकराव्या घरात जाईल. जसा जसा दिवस वाढेल तसा तसा सूर्य घर बदलत जाईल. संध्याकाळी सूर्य अस्ताच्या वेळेला तो सातव्या घरात असतो. मध्यरात्री तो चौथ्या घरात येतो. सूर्य हा एक एक महिन्याला एक राशी बदलत असतो. त्यानुसार आपण लग्न म्हणजे पहिल्या घरात कोणती राशी लिहावी, अर्थातच पूर्व दिशेला ती उदित होत असते. आता राशींचे स्वभाव पाहूया. तर तीन प्रकारचे स्वभाव आहेत, चर, स्थिर, द्विस्वभाव. बारा राशींचे आपण वर्गीकरण करूया. चरमध्ये येईल पहिली राशी मेष, स्थिरमध्ये दुसरी वृषभ, द्विस्वभावमध्ये तिसरी मिथुन, पुन्हा चरमध्ये चौथी राशी कर्क, स्थिरमध्ये सिंह, द्विस्वभावामध्ये कन्या, पुन्हा चरमध्ये सातवी राशी तूळ, स्थिरमध्ये वृश्चिक, द्विस्वभावामध्ये धनु, पुन्हा चरमध्ये मकर, स्थिरमध्ये कुंभ, द्विस्वभावामध्ये मीन. चरमध्ये चार राशी, स्थिरमध्ये चार राशी, द्विस्वभावामध्ये चार राशी. जन्मकुंडलीचे आणि प्रश्नकुंडलीचे प्रेडिक्शन करताना राशींचे स्वभाव माहीत असणे खूप गरजेचे आहे. जसे की कोणती व्यक्ती आपल्याकडे आली आणि त्यांनी आपल्याला विचारले मला हे काम करायचे आहे, ते होणार किंवा नाही, हो किंवा नाही हे सांगण्यासाठी आपण जन्मकुंडली नाही पाहत, त्यासाठी आपण प्रश्नकुंडली काढत असतो. त्यामध्ये पहिल्या घरात चर राशी असेल तर आपण हो होईल असं सांगतो. हा आणखीनसुद्धा नियम पाहावे लागतात की त्या राशीचा स्वामी कुठे बसला आहे, चंद्र चंद्रेश हे सगळं पाहावे लागते, नंतरच प्रेडिक्शन करू शकतो. हा पहिला नियम आहे. आता बघूया राशींचे जेंडर म्हणजे लिंग. राशींचे सुद्धा जेंडर आहेत. बारा राशींपैकी सहा राशी पुरुष राशी आहेत आणि सहा राशी स्त्री राशी आहेत. विषम राशींना आपण पुरुष राशी म्हणतो आणि समराशींना स्त्री राशी असे म्हणतो. मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु, कुंभ ह्या पुरुष राशी आहेत. वृषभ, कर्क, कन्या, वृश्चिक, मकर, मीन ह्या स्त्री राशी आहेत. ग्रहांचे सुद्धा जेंडर आहेत. सूर्य, गुरु, मंगळ हे पुरुष ग्रह आहेत. चंद्र, शुक्र हे स्त्री ग्रह आहेत. शनी, बुध हे नपुंसक ग्रह आहेत. राहू, केतू ह्यांना स्वतःचं असं अस्तित्व नाही. ज्या राशीत बसले असतील त्याप्रमाणे ते फळ देत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. जय श्रीराम. एक लाईक अवश्य द्या.